आमदार मंदाताई म्हात्रे यांनी बेलापूर विभाग कार्यालयाअंतर्गत असणाऱ्या सीबीडी क्षेत्राचा दौरा केला. यावेळी महानगरपालिकेच्या मान्सूनपूर्वी कामांच्या गलथानपणाचा त्यांना प्रत्यय आला.
महानगरपालिकेने वॉटर मीटर गटर हे महानगरपालिकेचं काम आहे. आज नाल्या सफाईचा पूर्ण बोजबारा इथं उडालेला आहे आणि काल संपूर्ण CBD sector 4, 5, 6मध्ये पाणी भरलं होतं आणि लाखो रुपयाचं नुकसान आज या व्यापाऱ्यांचं झालेलं आहे. माझं पालिकेला एवढंच म्हणणं आहे की पहिली जी गटारं सेक्टर 6च्या मीनाक्षी हॉटेलच्या मागची असतील, सेक्टर 4ची असतील, ती पहिला स्वच्छ झाली पाहिजे. लोकांची जी प्राथमिक सुविधा आहे ती त्यांना दिली गेली पाहिजे. दुकानवाल्यांना शेड बांधण्याची जी परवानगी पूर्वी मिळत होती पावसाळ्यामध्ये ती दिली नाही. त्यामुळे सुद्धा जो पाऊस आहे, कोकणातला पाऊस आणि दुष्काळ भागातला पाऊस याच्यामध्ये खूप फरक आहे. आज या कोकणातल्या पावसाला कोणी थांबू शकत नाही. वाटेल तसा वारा वेगवेगळ्या बाजूनी येतो आणि लोकांचे सर्व दुकानदारांचा सगळा असलेला माल हा ओला होतो. आणि अशावेळी पालिका प्रशासनाने लक्ष न देणं म्हणजे कार्यक्षमता नसलेलं प्रशासन आज इथे सुरू आहे. काल APMC market बघा, तुर्भे पोलीस स्टेशन बघा, कोपरखैरणे बघा, सानपाडा बघा, कोपरखैरण्यातला ब्रिज बघा, अनेक ठिकाणी काल पाण्याने फक्त अर्धा एक तासामध्ये पाऊस आल्यावर नवी मुंबई डुंबण्याचं चिन्ह हे सुरू झालेलं आहे. तर ह्याच्या अशामध्ये पालिकेने जास्तीत जास्त लक्ष देऊन लोकांना सुविधा कशा प्राप्त होतील त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. अतिक्रमणकडे लक्ष देत असताना पालिकेच्या लोकांना सुविधाही प्राप्त झाली पाहिजे. लोकांच्या घरात पाणी शिरलं न पाहिजे, कारण आता हे 4 महिने काढायचे आहेत लोकांना आणि अशा परिस्थितीत लोकांचं सर्व सामान जर भिजायला लागत असेल, घरात पाणी येत असेल तर लोकांनी काय करायचं? एकीकडनं तुम्ही छप्पर तोडलं, एकीकडे बांधून छप्पर देत नाही, अशा वेळी या लोकांनी कुठे जायचं हा प्रश्न पडलेला आहे. पालिकेने शेड बांधायची परवानगी दिली पाहिजे. ही सर्वसामान्य लोक आहेत, यांची एक एक वस्तू आज लाख मोलाच्या घरामध्ये आहे आणि ते जर भिजून त्यांचा जर नाश होत असेल तर चुकीचा पायंडा या महानगरपालिकेने पाडत चाललेला आहे. तर आम्ही वेळ आला तर ते आम्ही आमची काय भूमिका आहे ती आम्ही दाखवून देऊ. आता तर त्यांना आम्ही हे निवेदनही देणार आहोत की उद्या सोमवारी की अशा परिस्थितीमध्ये जर जे काम चालत असेल आणि पालिकेचं पहिली सुविधा वॉटर मीटर गटर हे जर व्यवस्थित नसेल तर तुम्ही लोकांना कुठल्या पद्धतीच्या सुविधा देणार याचा प्रश्न विचारला जाईल. अतिक्रमणची कारवाई ही वेगळ्या पद्धतीने आहे आणि ही कारवाई आजची नाही आहे, गेल्या 3 वर्षापासूनच्या ह्या जुन्या आघाडी सरकारच्या फायली पडून आहेत, ते निपटण्याचं काम आता चालू झालेलं आहे. आघाडी सरकारमध्ये लोकांचे हॉटेलमध्ये फाईल घेऊन जायची, पैसे घ्यायचे, फॅमिली सगळं अधिकाऱ्यांनी फुकट जेवण जेवायचं आणि ती फाईल बाजूला कोपऱ्यात ठेवायची. आता हे आयुक्त, नवीन आयुक्त आल्यामुळे एवढ्या फायली का पडल्या म्हणून त्याचा तो निपटारा चालू केलेला आहे. पण या फायली पहिल्याच्याच काळातल्या आहेत, या मला आपल्याला आग्रहाने सांगावंसं वाटतं.
कल छोटे से बारिश में एक आधा घंटा खाली बारिश गिरा था, वो बारिश में इतना पानी भरा था कि एक और आधा घंटा बारिश आता तो पूरा सब दुकान में पानी घुसता था. हमारी मांग ये है कि हर साल बारिश के 15 दिन पहले पूरा नाला सब पूरा सफाई होना चाहिए. ऐसा नहीं कि जहाँ पे चैम्बर है वहाँ से कचरा निकाला और दो फोटो मार दिया, बिल पास कर दिया, वैसा नहीं होना चाहिए. काम करो, अच्छा करो, सफाई का करो, कम से कम पब्लिक को किसी को तकलीफ नहीं होनी चाहिए.
कालचा पाऊस थोडासा आला तरी पूर्ण पूरसदृश परिस्थिती सेक्टर 4, सेक्टर 6 आणि इथल्या इंटरसेक्शनमध्ये झाली होती. मला असं वाटतं की हे जे पावसाळापूर्व कामे आहेत ही थोडीशी जास्ती गांभीर्याने आणि जास्ती सखोलपणे केली नाल्यांमधून तर त्यातली माती किंवा कचरा हा सगळा निघू शकतो आणि हे पाणी जाण्यासाठी वाट होऊ शकते. दुसरं असं की सेक्टर 4 मार्केट आणि सेक्टर 6चं जे समोरचं आहे तिथलं अरुंद नाला असल्यामुळे, बाकी नाले अरुंद आहेत पण इकडचे नाले अरुंद असल्यामुळे पाण्याला वाट राहत नाही. त्यामुळे ते जर का काम हातात घेतलं तर पाणी पटपट निघून जाईल आणि निचरा लवकर होईल आणि पाणी जोपर्यंत साचून राहील तोपर्यंत रोगराईला आमंत्रण राहतं. त्यामुळे तिथलं पाणी जर का लवकर निघालं तर पाणी पटापट निघून जाईल आणि निचरा होऊन जाईल आणि साचणार नाही, पूरसदृश परिस्थिती उद्भवणार नाही, कुणाचंही काही नुकसान होणार नाही. आमदारांनी आता जो दौरा केला तो सार्वत्रिक पाहणी केली त्यांनी आणि ॲज अ सेक्टर 4 मार्केटचे सेक्रेटरी म्हणून मलाही विचारलं की कुठं कुठं काय काय सुधारणेला वाव आहे. आम्ही आमचे काही ज्या उपाययोजना आहेत ते त्यांच्यासमोर मांडल्या, त्यांना काही आवडल्या, काही त्यांनी स्वतः उपाययोजनांचं काही सांगितलं, सुधारणा सांगितल्या, काही चांगल्या सुधारणा करायला आम्हाला सांगितलं की असं केलं तर तुम्हाला असं होईल, त्या आम्हाला सगळ्या मान्य आहेत. आणि आम्ही आता सगळ्यांच्याच सुधारणांचे जे काही आहेत सल्ले ते एकत्र करून मार्केट कसं काय चांगलं करता येईल याकडे लक्ष देणार आहोत.
कोट्यवधी रुपयांचा चुराडा करून मान्सूनपूर्वी कामाअंतर्गत महानगरपालिकेतर्फे साफसफाई केली जाते, परंतु प्रारंभीच्या पावसातच शहरात पाणी साचल्याने पालिकेच्या या कार्यपद्धतीवर शंका उपस्थित झाली आहे. कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, CBD, Navi Mumbai.